नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी अशा लोखंडी तुटलेल्या कड्या बघायला मिळते. विशेषतः ज्यांच्या घरामध्ये खंडोबा हे कुलदैवत आहे अशा अनेक लोकांच्या घरामध्ये या लोखंड्या क लोखंडी कड्यांचे अवशेष, लोखंडी कड्यांचे तुकडे आपल्याला बघायला मिळतात. तर या कड्या म्हणजे काय? ज्या वेळेला आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण खंडोबाचं लंगर जागरण करतो, म्हणजे खंडोबाच्या नावानं लंगर तोडतो, त्यावेळेला तुटलेल्या लंगरातली जी कडी असते ती कडी भक्ताला प्रसाद म्हणून दिली जाते. ही कडी देवघरात पूजण्याचं कारण काय, तर लंगर हा अतिशय जड अशी लोखंडी साखळी असते. भक्ताच्या हाकेसाठी धावून येणारा देव आपल्यासाठी जर अभेद्य अशी लोखंडाची साखळी तोडत असेल तर तो आपली सगळी संकटं निवारण करेल याची खात्री भक्ताला देण्यासाठी ही लोखंडाची कडी खंडोबाच्या भक्तांच्या घरी पूजेला ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या ज्या वेळेला याची पूजा कराल त्याच्या वेळेला एकच स्मरण करा, जो देव माझ्यासाठी या जडशीळ लोखंडाच्या साखळीला तोडू शकतो तो माझ्यासाठी कुठलीही विघ्न दूर करू शकतो. इतका विश्वास, इतकी निष्ठा जर त्याच्या चरणावर ठेवली तर या भक्तीचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल.